श्री गुरुदेव दत्त. दत्तधाम सरकारमध्ये सर्व भाविक भक्तांचे स्वागत आहे. आपल्या दत्तधाम सरकारमध्ये जे अमावस्याला वन डे हवन चालत असतं, तर आपल्या दरबारने एक निर्णय घेतलेला आहे, ते वन डे हवन अमावस्येच्या दिवशी फ्री करण्यात येणार आहे. तुम्हाला पितृदोष असेल, कालसर्पदोष असेल, नवग्रह बाधा असेल, देवदेवतेचा कोप असेल, पूर्वजांचा काही शाप असेल, सर्व पीडानाशक हवन अमावस्याच्या दिवशी दरबारमार्फत तुमच्या पितृदोष जाण्यासाठी मी स्वतः करणार आहे. याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्यायची आहे. ज्यांना पीडा आहे त्यांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. कुणाच्या अंगात वारा येत असेल, आत्महत्यारूपी विचारांची स्मृती मनामध्ये असेल, बिझनेसमध्ये यश येत नसेल, धंद्यामध्ये यश येत नसेल, शेतामध्ये यश येत नसेल, तर सर्व पीडानाशक हवन हे अमावस्येच्या दिवशी नोव्हेंबर महिना बुधवार एकोणवीस तारीख या तारखेला वन डे हवन फ्री होणार आहे. याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्यायची आहे. श्री गुरुदेव दत्त.